Hello सगळ्यांना नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे अगदी मस्त असतील, मीही मजेत आहे. आणि रियांशची आजपासनं शाळा चालू झाली आहे, त्यामुळे आजपासनं सकाळी उठण्याचं रुटीन चालू झालं आहे. आणि आज मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक करा. तर रियांश गेल्यानंतर त्याचा टिफिन आणि बाकीचा सगळ्या ओटावरचा पसारा तो पहिले आवरून घेते, कारण 2 टिफिन बनवावे लागतात तर ओटा पूर्ण मेसी होऊन जातो. तर सगळ्यात आधी तो आवरला, पाणी पिले आणि त्यानंतर चहा ठेवला आहे. आणि चहा जोपर्यंत होतो तोपर्यंत रात्रीची जी भांडी आहे ती मी लावून घेते. आणि आता सकाळी उठल्यानंतर सकाळचं ऊनही मिळतं म्हणून बाल्कनीत बसून मस्त चहा घेते, कारण यावेळी मी एकटीच असते घरी. रियांश तर शाळेत जाणार आणि अश्विन जिमला जाणार, त्यामुळे एकटी असते आणि मस्त उन्हात बसून चहा घेते. माझ्या बाल्कनीत हे एक झाड आहे, क्रोटॉनसारखंच आहे, पण यावर व्हाईट कलरचे किडे झाले आहेत आणि ते जातच नाही आहे. जर काही उपाय असेल किंवा कुठलं औषध वापरायचं प्लीज तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळी उठण्याचे खूप सारे फायदे आहेत, पण झोप एवढी येते सकाळी की सकाळी उठायला होत नाही आणि त्यामुळे कामं लेट होतात. तर आज सकाळी उठल्यामुळे कामंही लवकर झाले. अश्विन आज ऑफिसला गेले आणि मी एकटीच होते, त्यामुळे कामं लवकर आवरली आणि म्हटलं थोडंसं एक्स्ट्राचं काम करावं. आणि जर गाणी चालू असेल किंवा म्युझिक चालू असेल तर कामं करण्यामध्ये जरा इंटरेस्ट येतो. आता अश्विन जर काम करत असतील तर मला अशी गाणी लावता येत नाही, कारण त्यांचे कॉल्स वगैरे चालू असतात आणि ते ऐकू जातात, त्यामुळे हा सगळा डिस्टर्बन्स नसतो. पण आता एकटीच होते म्हणून छान गाणी लावलीत आणि तोपर्यंत पुसून घेते आहे. पुसतो तर आपण रोजच, पण जर मॉपनी पुसत असेल रोज तर जे कोपरे आहेत किंवा कॉर्नर्स असतात तिथे तो मॉप पोहोचत नाही आणि तिथे कधीतरी 8 किंवा 15 दिवसातून एकदा असा हाताने मॉपिंग करून घ्यायची, म्हणजे जे कोपरे असतात तिथूनही जी धूळ असेल किंवा काही डाग पडले असेल तर ते स्वच्छ निघतात. आता तेवढी सवय नाही आहे, कारण मॉपनीच पोछा होतो पूर्ण घरामध्ये, त्यामुळे असं बसून पोछा करणं खूप अवघड वाटतं. पण ही बेस्ट एक्सरसाइजही आहे आणि पूर्ण घरही क्लीन होतं. ते झाल्यानंतर मी परत एकदा मॉपनी पोछा करून घेतला, म्हणजे सगळ्या घरात पूर्ण बसून पोछा करणं खरंच खूप अवघड होतं. फक्त मी कोपरे पुसून घेतले. आणि त्यानंतर ही जी बाल्कनी आहे ती फारशी यूजमध्ये होत नाही आणि म्हणूनच तिथे जास्त झाडू किंवा मग पोछाही होत नाही. पण आज जे कपड्यांचं स्टँड होतं तेही मी धुवून घेतलं, कारण खूप धूळ येते, आपण त्यावर सारखे कपडे वाळत टाकतो तर तेही स्वच्छ ठेवणं गरजेचंच आहे. आणि या बाल्कनीमध्ये फक्त मनी प्लांट, ॲलोवेरा आणि एक अजवाईंचं झाड आहे. तर अजवाईंचं झाड खूप मोठं झालं आहे, 5 वर्षापासून माझ्या घरी हे झाड आहे. तर त्याचं जे पानं होते ती खूप वाढलेली, तर त्याला मी आत घेतलं उन्हामुळे आणि छान धुवून घेतली ती पानं. रियांश कधी कधी खात असतो. आणि बाल्कनी ही स्वच्छपैकी धुवून घेतली, कारण उन्हाळ्याची इतकी धूळ येते की बाल्कनी सारखी सारखी स्वच्छ करावी लागते.
काय म्हणाला तुझ्या टीचरचं नाव?
माझ्या टीचरचं नाव मधुरा मॅम आहे.
पूर्ण मधुरा
मॅम.
<laughs> मधुरा मॅम. आणि कोणाजवळ बसला होता? न्यू फ्रेंड्स होते सगळे की ओल्ड फ्रेंड्स?
हो, न्यू पण होते, ओल्ड पण होते. हे हे हे.
कोणाजवळ होता मग आज बसला?
रुद्रांश आणि रियांश.
अच्छा, कसा वाटला मग फर्स्ट डे?
म्हणजे रुद्रांश तिथे बसला होता, रियांश माझ्याजवळ बसला.
ओके, कसा होता फर्स्ट डे तुझा सांग.
खूप छान, मला खूप मजा आली.
काय मजा आली? टिफिन खाल्ले का?
हो.
दोन्ही पण फिनिश केले?
हो, नाही, बस थोडंसं एक घास राहिला.
एकच घास कसा काय राहतो तुझा रोज? आणि काय शिकवलं? बुक्समधलं स्टार्ट केलं?
हो.
काय कोणत्या बुक्समधलं स्टार्ट केलं?
मॅथ.
<gasps> आपल्याला बुक्स आणावे लागतील मग.
EVS, Marathi.
ते हातावर काय करून ठेवलं आहे असं?
हं?
हातावर काय केलं आहे पेनानी? घाण दिसतंय ते. जा आता फ्रेश हो, मस्त जेवायला देते.
मग पेन.
तर यांशचा फर्स्ट डे होता, त्यामुळे आज जरा लेट झालं आणि मग तो आल्यानंतर त्याच्या गप्पा आणि जेवण सगळं करता करता 3:30 वाजले. त्यानंतर मग मी माझं काम केलं आणि त्यानंतर थोडासा त्यांनी TV बघितला आणि आजपासूनच त्याला एका चांगल्या गोष्टीची सवय लावली, ती म्हणजे एक तासभर अभ्यास करायचा आणि त्यानंतर मग खाली खेळायला जायचं. कारण आता सध्या मी त्याची ट्युशन चालू करणार नाही आहे, कारण एप्रिल महिना पूर्ण मी नसणारही आहे आणि मे महिन्यात तर सुट्टीच असणार आहे, म्हणून हा जस्ट ट्रायल म्हणून मीच त्याची ट्युशन घेते आहे. आणि एक तास जर रोज अभ्यास केला तर महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 30 तारखेला किंवा मग वीकली त्याला एक पॉकेट मनी देईल. अगदी छोटीशी अमाऊंट आहे, पण त्यामध्ये तो खुश झाला आणि त्यात नुकसान काहीच नाही आहे, उलट फायदाच आहे. त्यामुळे जर अशा छोट्या छोट्या रिवॉर्ड्सनी आपला फायदा होत असेल, त्याचा स्वतःचा फायदा होत असेल तर काहीच करायला हरकत नाही. <clears throat> Sorry, असं आम्हाला दोघांनाही वाटलं. मग म्हटलं चला माझ्यासाठीही ट्रायल आहे आणि त्याच्यासाठीही, तर मीच त्याचं ट्युशनसारखं एक तासभर आज घेतलं. बुक्स नव्हते पण स्कूलमध्ये जे शिकवलं ते थोडक्यात घेतलं. आणि आज <clears throat> म्हणजे आत्ता संध्याकाळी 7 वाजता, 6:30 वाजलेत, 7 वाजता आम्हाला बाहेर जायचं आहे. आम्हाला म्हणजे आम्ही तिघीजणी आहे, माझ्या आणखी 2 मैत्रिणी. आणि कुठे जाणार आहे, काय करणार आहे हे सगळं मी तुमच्याशी पुढे शेअर करणारच आहे. माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे, सो I am excited. आणि <clears throat> खूप दिवस झाले चेहऱ्याला बर्फ लावलेला नाही आहे, तर चेहरा छानपैकी क्लीन करून घेतला आणि थोडासा बर्फ लावून घेतले. याचे बरेच असे फायदे आहेत. सो मी बर्फ असा आईस क्यूब घेतले आहे, तुम्ही अख्खा बर्फही घेऊ शकता, पण डायरेक्ट लावल्यापेक्षा असा कॉटन रुमाल घ्या किंवा मग अशा बॅगमध्ये घेतला तर ते डायरेक्ट स्किनला लागत नाही. सो तो आता मी थोडासा लावून घेते, अगदी 5 मिनटं, खूप जास्त नाही. आठवड्यातून एकदा तरी आपल्या स्किनला म्हणजेच चेहऱ्याला बर्फ लावा, त्याचे बरेच असे फायदे आहेत.
जो काही आपल्या चेहऱ्यावर पफिनेस असतो तो निघून जातो. त्यानंतर ॲक्ने असतील तर तेही कमी होतात आणि पोर्स तर मिनिमाइज होतातच. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला मेकअप करायचा असेल त्याआधीही तुम्ही असे आईस क्यूब पूर्ण चेहऱ्याला लावून घ्या, त्यांनी जे ओपन पोर्स असतात ते थोडे मिनिमाइज होतात आणि त्यामुळे मेकअप खूप छान दिसतो आणि खूप सारे याचे फायदे आहेत. तर आठवड्यातून एकदा ही प्रोसेस नक्कीच केली पाहिजे. तर बर्फ डायरेक्ट लावू शकत असाल तर तुम्ही लावू शकता, पण ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन असते त्यांनी अशा बॅगमध्ये किंवा मग जो कॉटन रुमाल असतो त्यामध्ये बर्फ घ्यायचा आणि छानपैकी चेहऱ्याला फक्त 5 ते 10 मिनटं लावून घ्यायचं आहे.
तर रेडी झाली आहे आणि 5 मिनिटात निघणार आहे. आणि आज संध्याकाळचं काही टेन्शन नव्हतं, स्वयंपाक सकाळी केला होता. कारण झालं असं आज की अश्विन ऑफिसला गेलेले आणि जेवण्यासाठी ते आलेच नाही. ते आले 5:30 वाजता, त्यांनी ऑफिसमध्येच काहीतरी खाल्लं, त्यामुळे स्वयंपाक जसाच्या तसा राहिला. तर दोघांचंही रात्रीचं होऊन जाईल आणि माझं झालं तर मी बाहेरच काहीतरी खाईल, कारण आता बाहेर गेल्यानंतर थोडंफार खाण्यात येतच, तर मग मी बाहेरच खाऊन जाईल. आणि मी कुठे चालली आहे हे तुम्हाला तिकडे गेल्यावरच मी सांगेल. सो चलो.
तर आम्ही आलो आहे स्पेशली बॉलिंग करायसाठी. हिंजेवाडीचा हाय स्ट्रीट मॉल आहे, त्या मॉलमध्ये. तर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असणार आहे आणि झालंच तर इतर गेमही खेळायला मिळालेत तर नक्कीच खेळू. आणि एकीने हा गेम खेळला होता तर तिची एक्साइटमेंट बघून आम्हालाही जायची इच्छा झाली. तर आम्ही तिघीजणी आलो आहे, प्रतिमा, श्वेता आणि मी. तर मजा येते असं कधीतरी मैत्रिणी मैत्रिणी मिळून आपण नक्कीच कुठेतरी जाऊ शकतो, कारण फॅमिलीसोबत नेहमीच जातो, पण एका ग्रुप फ्रेंडशिपच्या ग्रुप जो असतो त्या ग्रुपमध्ये जाण्यात वेगळीच मजा असते. तर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आणि त्याचे बॉल्स इतके हेवी असतात आणि पर हेड याचे चार्जेस 250 रुपीज होते. सॉक्स जर असेल तर ओके, कारण शूज त्यांच्याकडे असतात, पण सॉक्स नसेल तर सॉक्सचे वेगळे चार्जेस लागतात. आणि वीकेंडला 300 रुपीज पर पर्सन असतात. दोघा जणांना मिळून एक गेम ते खेळू देत नाही. आणि वर अशी स्क्रीन आहे, तिथे आपला स्कोअर दिसतो की आपल्या प्रत्येक बॉलमध्ये किती आपला स्कोअर होतो आणि लास्टमध्ये मग फायनल स्कोअर किती असतो. तर मजा आली. बॉल खूप जड होता, बोटं दुखायला लागलेली, पण खेळताना खरंच खूप मजा आली. हाही एक्सपिरियन्स घेता आला तर नक्की तुम्ही घ्या.
नेक्स्ट टाईम अश्विन आणि रियांशलाही इथे घेऊन येईल, खूप मजा आली. त्यानंतर मग आम्ही मॅगडीमध्ये असं थोडासा चटरपटर म्हणजेच रात्रीचा डिनरच समजायला हे खाल्लं आणि त्यानंतर आम्हाला झुडिओमध्ये जायचं होतं, पण वीकडे असल्यामुळे झुडिओचे जे लाईट्स वगैरे आहे ते तुम्हाला ऑलरेडी बंद दिसतात. मला हा एक शॉर्ट्स आवडलेला, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम कधीतरी. तर बघू शकता खूप उशीर झालेला, गर्दीही काहीच दिसत नाही आहे. तर आता जायचं आहे घरी, रिक्षाची वाट बघतोय आणि मजा आली.
10:15 वाजलेत. थोडं झुडिओ फिरायचं होतं पण लेट झाल्यामुळे झुडिओ बंद होते, म्हणून आता आम्ही निघालोय घराकडे. मजा आली पण खूप मजा आली. 10:45 वाजले, थोडासा उशीर झाला पण मजा खूप आली आणि फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता, याआधी कधीच केलं नाही, इव्हन विचारलंसुद्धा नाही, म्हणजे तिकडे कधी गेलोच नाही आम्ही. पण नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा रियांशलाही घेऊन जाईल आणि अश्विनलाही घेऊन जाईल. मजा येते, ॲटलिस्ट दोघं जण आम्ही खेळूच शकतो, कारण कंबाईन आपण घेऊ शकत नाही, सगळ्यांना सेपरेट सेपरेट घ्यावं लागतं. तरी तिसऱ्या राऊंडमध्ये मी आणि माझ्या मैत्रिणींनी एकत्र घेतलेले, कारण शेवटी मग हात दुखायला लागला होता, कारण खूप हेवी बॉल असतो तो. पण खूप मजा आली आणि तिघींपैकी फर्स्ट राऊंडमध्ये माझा सगळ्यात जास्त स्कोअर होता. खरंच खूप, आणि असे वेगवेगळे एक्सपिरियन्स करत राहिले पाहिजे, कारण हा एक्सपिरियन्स कधीच केला नव्हता. म्हटलं चला ठीक आहे, एक वेळ थोडेफार पैसे जातील पण जो एन्जॉय आहे आणि फॅमिलीसोबत तर आपण करतोच, पण असं मैत्रिणींसोबत गप्पा मारणं किंवा असं आउटिंग करणं कधीतरी झालं पाहिजे. आपण नेहमीच या गोष्टी करत नाही, पण कधीतरी करा, खूप मस्त वाटतं. बऱ्याच अशा काय म्हणतात आता, खूप जास्त डीप नाही, पण बऱ्याच अशा गोष्टी आपण एकमेकांशी शेअर करतो, त्यामुळे बॉन्डिंग वाढतं, फ्रेंडशिप वाढते. तर अशा थोडंफार आउटिंग केलं पाहिजे. आणि आता आम्हीही ठरवलं की असं 1-2 महिन्याला कुठेतरी आउटिंग करायचं. जास्त जणी नाही झाल्या तरी दोघी तिघी जणी झाल्या त्यांनीच जायचं आणि छान एन्जॉय करून यायचं. थोडंसं आपल्यालाही एक फ्री स्पेस पाहिजे असतो. फॅमिलीसोबत आपण करतोच, नो डाऊट, त्यांच्यासोबतच केलं पाहिजे, पण असा एखादा असला पाहिजे आउटिंग टूर फक्त गर्ल्सचा. आणि बॉईजलाही सांगा की तुम्ही बॉईज बॉईज जा. ज्यांना मुलं आहेत त्यांना काही ऑप्शन नसतं, एकाला तरी घेऊन जावंच लागणार आहे. पण खूप मजा आली आज. आणि त्यानंतर झुडिओमध्ये गेलेलो तर वीकडे आहे त्यामुळे सगळे शॉप्स लवकर बंद होत होते, त्यामुळे बघता आलं नाही. तरी पण मला एक छान शॉर्ट स्कर्ट होता आणि मस्त असा क्यूटसा टॉप होता, पण त्या ट्रायलसाठी म्हणजे वेळच नव्हता तेवढा, त्यामुळे ट्राय करता आलं नाही. पण नेक्स्ट टाईम आता जेव्हा कुठे बाहेर जायचं असेल मी नक्की झुडिओला एकदा राऊंड मारेल. तिथे छान कलेक्शन होतं. इकडचं जे झुडिओ आहे ते थोडंसं छोटं आहे. पण चला आता खूप बोलत नाही, ऑलरेडी खूप मोठा व्हिडिओ झाला असेल, I don't know. तर आताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. जर तुम्हीही अजूनपर्यंत बॉलिंगचा एक्सपिरियन्स केला नसेल तर नक्की करा. पर पर्सन 250 रुपये होते. आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे चार्जेस असू शकतात. तर 250 रुपये पर पर्सन, तर असं 2 वेळा केलं आहे. आणि त्यानंतर मग डिनरही तिकडेच केला. मजा आली, आजचा दिवस मस्त होता. आणि आजचा व्लॉगही जर तुम्हाला आवडला असेल तर मिक्स होता. पहिले मी माझं रुटीन शेअर केलं आणि त्यानंतर हा माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स जो मला खूप आवडला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते. Bye bye and good night.